दोन संख्यांचे गुणोत्तर 5:6 असून त्या प्रत्येक संख्येतून 8 वजा केले तर त्या संख्यांचे गुणोत्तर 4:5 येते, तर त्या संख्यापैकी मोठी संख्या कोणती असा प्रश्न विचारला. संख्यांची नावं ए आणि बी आहेत असं समजू मित्रांनो. त्यांची गुणोत्तर 5:6 समोर मांडा. त्या संख्या प्रत्यक्षात कोणत्या काढण्यासाठी चलपद एक्स वापरू. गणित म्हणते प्रत्येक संख्येतून 8 वजा केले, म्हणून इथं वजा 8, प्रत्येक म्हणजे दोन्ही संख्येतून वजा 8 करा. असं केल्यानं त्या संख्यांचे गुणोत्तर 4:5 येते. ओके, इथं लिहा 4:5. असं केल्यानं काय होते, गुणोत्तर 4:5 येते. करायचं काय, 5नं या पदाला आणि 4नं या पदाला गुणायचं त्रिराशिक पद्धतीनं. जसं की 5 कंसामध्ये 5x वजा 8 बराबर 4 कंसामध्ये 6x वजा 8. ओके, 5 आतील पदाला 4 आतील पदाला गुणिला आहे. गुणाकार 5 5 25 एक्स वजा चिन्ह 5 8 40, 4 6 24 एक्स वजा चिन्ह 4 8 32. या 25 एक्सकडे 24 एक्सला आणा, येताना ते वजा मांडावे लागतील. ओके, आता वजा 32 वजा 40 इकडे येताना काय होणार, अधिक स्वरूपात मांडावे लागणार. ही वजाबाकी एक्स सर आणि ही वजा 32 अधिक 40, एक संख्या वजा एक संख्या अधिक आहे. अशा वेळेस काय करतो आपण, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह देणे. 40 मधून 32 गेले 8, एक्सची किंमत आली 8. ओके, आता लक्ष द्या, त्या संख्या ज्यांची नावं ए बी त्यांचं गुणोत्तर 5:6. त्या संख्या प्रत्यक्षात कोणत्या काढण्यासाठी चलपद एक्स वापरलं होतं मित्रांनो, आल्या एक्सची किंमत या गुणोत्तरात टाका. जसं की 5 गुणिला 8 बराबर 40, 6 गुणिला 8 बराबर 48. आपल्याला प्रश्नामध्ये त्या संख्यांपैकी मोठी संख्या कोणती असा प्रश्न केला. मोठी संख्या अर्थात 48 हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.